नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे वरणातील चकुल्या. तर काही भागामध्ये याला वरणफळसुद्धा म्हणतात. आपली आई आजी बनवते अगदी तशीच ही recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर पटकन recipe बनवायला सुरुवात करूया. तर वरणातील चकुल्या बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं कुकरचा डब्बा घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धी वाटी तूर डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ घ्यायची. दोन्ही डाळी इथे मी मिक्स घेतलेल्या आहेत. तुम्ही कोणतीही एक डाळ घेऊ शकता. एक वाटी घ्यायची आहे. एक वाटी मूग डाळ घ्या किंवा एक वाटी तूर डाळ घ्या. डाळी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. डाळी 2 ते 3 पाण्याने चांगल्या धुवून घ्यायच्या. आता यामध्ये आपल्याला शिजण्यासाठी पाणी घालायचे आणि डाळी व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता लगेच आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. कुकरमध्ये सगळ्यात अगोदर पाणी घालायचं. कुकरमध्ये डाळीचा डब्बा ठेवायचा आणि लगेच झाकण लावून आपल्याला या कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यामध्ये डाळ चांगली शिजली जाते. आता कुकरच्या 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतले. तुम्हाला किती चकुल्या बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही इथे गव्हाचं पीठ घेऊ शकता. पीठ हे मी चाळून घेतले. आता यामध्ये मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. पण पीठ मळताना थोडंसं आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे आणि जसं आपण रोज चपाती बनवण्यासाठी पीठ मळतं तसं तर अजिबात पीठ मळायचं नाही. एवढं सैलसर पीठ अजिबात मळायचं नाही. थोडंसं घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. पीठ मळून झाले. आता यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटासाठी पीठ भिजत ठेवायचे. तर हे बघा, इकडे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि डाळ छान शिजलेली आहे. डाळीला चांगलं रगडून घ्यायचं. आता डाळ रगडून झाली की लगेचच फोडणी देऊन घ्यायची आहे. कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं आणि तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचं, कढीपत्ता घालायचा. यानंतर छोटंसं वाटण घालायचं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, अद्रकचं वाटण घालायचं आणि वाटण चांगलं परतून घ्यायचं. फोडणी परतत असताना आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे. चांगलं व्यवस्थित आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालायची. आपण डाळ शिजवताना सुद्धा हळद घातली, त्यामुळे हळद बेतानीच घालायची आणि हळदसुद्धा चांगली परतून घ्यायची. फोडणी व्यवस्थित परतली की यामध्ये आपल्याला शिजवलेली डाळ घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता हे वरण खूप घट्टसर वाटत आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर वरण आपल्याला जास्त पातळच ठेवायचं आहे, घट्ट अजिबात ठेवायचं नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता एवढं असं मी हे वरण पातळ केलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लक्षात असू द्या, आपल्याला हे वरण पातळच ठेवायचं आहे, जास्त घट्टसर अजिबात ठेवायचं नाही.
आता आपल्याला याला उकळी येऊन द्यायची आहे, त्यासाठी फुल गॅस करायचा आणि उकळी आली की लगेच मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला 10 मिनिटांसाठी हे वरण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता वरण शिजत आहे तोपर्यंत आपण चकुल्या तयार करून घेऊया. इकडं पीठ पण छान भिजलेलं आहे. आता पिठाला हलकंसं मळून घेतलं आहे मी. आता आपल्याला एक छोटासा गोळा तयार करून घ्यायचा, एक छान उंडा तयार करून घ्यायचा आणि याची आपल्याला लगेच चपाती लाटायची. चपाती लाटायसाठी आपल्याला कोरडं गव्हाचं पीठ लावायचं आणि आपल्याला चपाती लाटून घ्यायची. जशी आपण रोज चपाती बनवतो अगदी तशीच आपल्याला ही चपाती बनवायची आहे. व्यवस्थित आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची. जास्त चपाती जाड पण नाही लाटायची आणि जास्त चपाती पातळसुद्धा लाटायची नाही. व्यवस्थित आपल्याला मीडियम चपाती लाटायची आहे. तर बघू शकता इथं आपली चपाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला लगेच याच्या चकुल्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चकुल्या कट करून घेत आहे, चाकूनी चकुल्या कट करून घेत आहे. तर बघू शकता मी जास्त मोठ्या पण नाही चकुल्या कट करून घेत आणि जास्त बारीक पण नाही करून घेत. आता इथे आपल्या चकुल्या कट करून झालेल्या आहेत. आता ताटामध्ये काढून घ्यायच्या. तर हे बघा इथे आपल्या चकुल्या तयार आहेत. आता लगेच उकळलेल्या वरणामध्ये घालून घ्यायच्या. पहिली चपाती लाटली आपण, त्याच्या चकुल्या बनवल्या, लगेच वरणामध्ये घालून घेतल्या आणि लगेच दुसरी चपाती लाटायची आणि लगेच आपल्याला वरणामध्ये चकुल्या घालून घ्यायच्या आहेत. अशा आपल्याला लगेच करायचं आहे. आणि वरणामध्ये एकदाच चकुल्या सगळ्या घातल्या तर अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत, कारण आपण एक चपाती लाटली की लगेच आपण चकुल्या बनवल्या की लगेच आपण वरणामध्ये घालतो आणि परत आपण दुसरी चपाती लाटून त्याच्या चकुल्या कट करेपर्यंत ही पहिली चपातीच्या चकुल्या ज्या आहेत त्या शिजल्या जातात आणि दुसऱ्या चपातीच्या ज्या चकुल्या तयार केलेल्या आहेत त्या लगेच आपल्याला वरणामध्ये घालून घ्यायच्या आणि एकदा सगळे आपल्याला 15 मिनिटांसाठी अशा ह्या चकुल्या शिजवून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅस ठेवायच्या चकुल्या शिजवताना. तर बघू शकता इथे मी 15 मिनिटांसाठी व्यवस्थित ह्या चकुल्या शिजवून घेतल्या आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि गॅस बंद केलेला आहे. मस्त अशा आपल्या वरणातील चकुल्या तयार झालेल्या आहेत. तर मंडळी बघताच तोंडाला पाणी सुटेल अशा मस्त अशा ह्या वरणातील चकुल्या तयार झालेल्या आहेत. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपली आई आजी बनवते अगदी तशीच या मी वरणातील चकुल्या बनवलेल्या आहेत. लोणचं घ्या सोबत खायला किंवा पापड घ्या, अप्रतिम लागते खायला. अगदी अर्धा तासात ही चकुल्या तयार होतात. तुम्हाला गडबड जेव्हा असेल तेव्हा तुम्ही या वरणातील चकुल्या नक्की ट्राय करा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.